बोंबील फ्राय करून घ्यायचे आहेत. असे बोंबील फ्राय करून घेतले ना,
Welcome to Payal's amazing vlog या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
मी इथे 100 ग्राम बोंबील घेतलेले आहेत. हे बोंबलांचं आहे ना आपल्याला, हे बघा, हे डोकं, शेपटी आणि हे पंख हे कापून टाकायचे. हे बघा, असं व्यवस्थित त्यांना साफ करून घ्यायचं. असं बारीक बारीक तुकड्यांमध्ये त्यांना कापून पण घ्यायचं. आणि ह्यांना आहे ना एक 10 मिनिटासाठी आपण पाण्यात भिजत घालणार आहोत, जेणे ह्याच्यावर जी काही माती, रेती, कचरा वगैरे असेल ना तो निघून जातो. आता मी ह्यांना पाण्यात भिजत घालते. असं ह्यांना 10 मिनिटासाठी आपण बाजूला ठेवून देऊया.
माझी मांजरं बघा बोंबलाच्या वासाने कशी मियाव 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 करतायत. <laughs>
हे बघा, असं भिजत घातलं ना,
सुक्या बोंबलाला खूप वास असतो ना, म्हणून त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं.
मी पॅनमध्ये ना 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यावर आपल्याला बोंबील फ्राय करून घ्यायचे आहेत. असे बोंबील फ्राय करून घेतले ना की त्याचा सगळं उग्र वास निघून जातो. आता आपण ह्यांना काढून घेणार आहोत. हे बघा, अशी सोनेरी रंगावर फ्राय करून घेतल्याने त्याचा संपूर्ण वास निघून जातो. त्याच तेलात मी एक मिरची बारीक चिरून घेतलेली आहे उभी,
एका मिरचीचे 4 काप केलेले आहेत.
आणि 2 मोठे कांदे बारीक असे चिरून घेतलेले आहेत. ते आता आपण चांगला कांदा गुलाबी रंगावर येईपर्यंत
परतून घ्यायचा.
बोंबील मसाला करताना जेवढा जास्त कांदा वापराल तेवढा आपल्या बोंबील मसाल्याला चव छान येते. असा कांदा मऊ झाला की त्यात आता आपण काही पावडर मसाले टाकून घ्यायचे. 1 चमचा लाल तिखट मसाला, तुमच्याकडे जो कोणता मसाला असेल तो मसाला, थोडीशी हळद आणि गरम मसाला, हे सर्व मसाले टाकून व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. मसाला करपू नये म्हणून त्यात थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे मसाला करपत नाही.
आता त्यावर आपण बारीक चिरून घेतलेले टोमॅटो टाकणार आहोत आणि टोमॅटोचा चांगला गाळ होईपर्यंत फ्राय करायचा. टोमॅटोचा गाळ व्हावा ना त्यासाठी चवीनुसार मीठ, व्यवस्थित असं त्यांना मॅश करून घ्यायचं. असं तेल सुटायला लागलं की त्यात आपण 2-3 कोकमं टाकून घ्यायची. तुम्ही कोकम टाकू शकता किंवा लिंबाचा रस टाकला तरी सुद्धा चालतो. आणि आपण फ्राय करून घेतलेले हे बोंबील टाकून घ्यायचे. व्यवस्थित असं त्याला सगळीकडनं हलवून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि गॅस बारीक करून त्याला व्यवस्थित असं शिजू देऊया. वर झाकण लावून बारीक गॅसवर एक 7-8 मिनटं शिजू देऊया.
दीपाली ताई, आजची ही रेसिपी तुमच्यासाठी खास आलेली आहे.
आता आपण बघूया. वाव, काय घमघमाट सुटलेला आहे. हे बघा, तुम्हाला आणखीन रस्सा हवा असेल तर तुम्ही आणखीन पाणी टाकू शकता. आम्हाला एवढंच सुक्कं करायचं आहे. हे बघा किती छान असं झालेले. मी जवळून दाखवते. वरून आता थोडीशी कोथिंबीर टाकूया. मस्तच मस्त चपाती, भाकरी किंवा नान कशाही बरोबर तुम्ही खाऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, वरण भात आणि बोंबील मसाला खूपच भारी लागतो. मैत्रिणींनो, एकदा नक्की ट्राय करा. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल
तर लाईक करा, शेअर करा
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye bye.